नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव दहा हजारावर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने दहा हजाराच्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार तीनशे सव्वीस क्विंटल अवकालेली, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अठराशे क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती तेल्हारा या ठिकाणी चारशे क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औराद शहाजानी जिल्हा लातूर या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटल अवकालेली, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लाल तूर.